जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर हल्ली बाजारात ना मटार खूप जास्त प्रमाणात यायला लागलेत आणि त्यातल्या त्यात रोज मटारपासून काय वेगळं बनवायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोरच असतो. स्वस्त भेटतात म्हणून आपण घरी तर घेऊन येतो, पण त्याच्यापासून वेगवेगळं काय बनवायचं हा प्रश्न नेहमीच आपल्यासमोर असतो. म्हणूनच मी तुमच्यासाठी आज ना एक मस्त अशी हेल्दी आणि क्यूट रेसिपी घेऊन आली आहे, जी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला किंवा हजबंडच्या डब्यात सुद्धा देऊ शकता. खूप जास्त हेल्दी आहे, त्याचसोबत अगदी कमी वेळात कमी साहित्यात होते. आणि हे बघा दिसायला किती क्यूट दिसते. तर हे दुसरं तिसरं काही नाही, मस्त असं ना मटार पराठ्याचं नवीन व्हर्जन आहे, ज्याला मी नाव दिलंय ट्विस्टेड मटार पराठा. हे बघा मस्त झाले. तर तुम्हाला पण रेसिपी दाखवते, चला. तर म्हणजे ह्या ट्विस्टेड मटार पराठा बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी ते एक तवा, कढई जे काही तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये 1 चमचा इतकं तेल तुम्हाला ॲड करायचं आहे. त्याचसोबत इथे 1 चमचा ना जिरं टाकायचं आहे. हे बघा जिरं मस्त फुलू द्यायचं आहे एकदम. आणि मग ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकलेलं आहे. हे सुद्धा थोडंसं तेलात परतू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 5 ते 6 हिरवी मिरची घेतली आहे, तिखट मिरची घ्यायची, because आपले मटार कसे थोडेसे गोडसर असतात ना, मग पराठा गोड नको लागायला, त्यामुळे मिरचीची क्वांटिटी मी जरा जास्त ॲड केली आहे. आता हे सगळं म्हणजे जे आपण साहित्य टाकले ना, 1 मिनिट परतू द्यायचं तेलात. एखाद मिनिटभर हे साहित्य सगळं परतलं गेलं की मी ते 1 वाटी मटार घेतलेली आहे. मस्त ताजी ताजी मटार घ्यायची. आता बाजारात भरपूर आलेत मटार. आणि मीडियम टू लो फ्लेमवर, लो पण नाही, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मटार ना चांगले सॉफ्ट होईपर्यंत परतू द्यायचे. बाकी मी ह्याच्यात काही मसाले टाकणार नाहीये. थोडीसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला, फक्त ह्या मटारपुरतं मीठ टाकायचं आहे, because आपण जे डो मळलेला आहे ना त्याच्यात सुद्धा मीठ आहे. आणि अगदी थोडीशी धना पावडर ॲड करायची आहे, थोडासा गरम मसाला, बस. बाकी काहीच तुम्हाला ॲड करायचं नाही. जर तुम्ही हळद किंवा काश्मीरी मिरची पावडर मसाला ॲड केला ना तर मटारचा जो ग्रीन कलर आहे तो थोडासा वेगळा दिसायला लागतो आणि पराठ्यामध्ये ते चांगलं दिसत नाही. त्यामुळे मी इथे मसाल्याच्या ऐवजी मिरचीचा वापर केलाय आणि खूप टेस्ट छान लागते. आता मी इथे गॅस बारीक केलाय आणि हे मटार सॉफ्ट होईपर्यंत मस्त परतून घ्यायचेत आपल्याला.
तर हे बघा, मटार आपले छान असे सॉफ्ट झाले ना, हे बघा त्याला असे व्हाईट व्हाईट डाग पडायला लागले ना की आता काय करायचं, त्यामध्ये अगदी थोडीशी मी इथे कोथिंबीर घेतली आहे, ती ऍड करायची आपल्याला. जास्त पण कोथिंबीर टाकायची नाही, नाहीतर मटारऐवजी कोथिंबीरीचा फ्लेवर जास्त येतो. आता गॅस बंद करायचा, हे सगळं साहित्य 10 ते 15 मिनिटं थंड करायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला वाटून घ्यायचं. प्रॉपर एकदम थंड होऊ द्या. हे गॅस बंद करूया. हे बघा, आता हे सगळं मिश्रण थंड झालं ना, मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करायचं आणि पाण्याचा वापर न करता मस्त असं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त अशी स्मूथ पेस्ट आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटायची आहे. एका वाटीत काढून घ्यायची, म्हणजे फिलिंग करताना आपल्याला इझी जातं. त्याचसोबत इथे ना आपण ज्याने पराठा बनवणार आहोत ना ते दुसरं तिसरं पीठ कशाचं नाही, तर आपलं गव्हाचं नॉर्मल चपातीसाठी जे पीठ मळतो ना तेच पीठ घ्यायचं आहे. जर तुम्ही मैद्याचं वगैरे मळत असाल तरी काही हरकत नाही, पण मी इथे चपातीचं पीठ सकाळीच 2 ते 3 तासापूर्वी मळून ठेवलंय आणि बघू शकता जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, मस्त असं एकदम सॉफ्ट आपल्याला मळायचं आहे. आता सगळं प्रिपरेशन झालेलं आहे, मस्त ट्विस्टेड मटर पराठा बनवायला घेऊया. तर काय नाही मंडळी, हे बघा आपण जशी नॉर्मल चपाती लाटून घेतो ना तशीच चपाती पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपण जसं नॉर्मल चपातीला मध्ये तेल लावून वाळतो त्याला असं वाळायची काहीच गरज नाही. मस्त अशी मोठीच्या मोठी पोळपाटाच्या आकाराची ना चपाती लाटून घ्यायची आपल्याला. म्हणून पीठ थोडंसं सैलसर मळायचं, एकदम घट्ट मळलं ना की चपाती आपली अशी पटापट लाटली जात नाही आणि पराठा देखील थोडासा असा ना बाहेर येते स्टफिंग त्याची. त्यामुळे कधी जेव्हा पराठा करायचा असतो ना पीठ थोडंसं सैलसर मळायचं, एकदम पण पातळ नाही पण थोडंसं असं ना लूज मळायचं, जेणेकरून आपली स्टफिंग मस्त आतमध्ये राहते. कडा लाटून घेऊया. चपाती करताना माझी मम्मी ना नेहमी मागे असायची की मध्ये चपाती पातळ करते, बाजूच्या कडा लाटत नाही. अजूनही तिला माझ्या कधी कधी चपात्या आवडत नाहीत. ते बघा पूर्ण अशी लाटून घेऊया आपण. आता चपाती लाटून झाली ना की आता काय करायचं, आपण जी स्टफिंग घेतलेली ना करून, ही बघा ती ह्याच्यावर टाकायची आहे. थोडी थोडी टाकून ना पूर्ण अशी चपातीला आपल्याला लावून घ्यायची आहे ती. वेळ लागतो थोडासा, पण चमचा असा पकडायचा आणि पटापट लावून घ्यायची. जर हाताने लावायला गेलं ना तर हाताला स्टफिंग चिटकते, त्यामुळे अशी चमच्याच्या साहाय्याने लावून घ्यायची आपल्याला. आणि तुम्हाला वाटत असेल एवढी मोठी चपाती लाटली इतका मोठा पराठा, तर नाही, ह्याच्यामध्ये 5 ते 6 पराठे छोटे छोटे आरामात होतात. आणि ट्रस्ट मी, हे इतकं भारी लागतं ना, म्हणजे माझ्या नवऱ्याला मटार इतका जास्त आवडत नाही, पण जेव्हापासून हा पराठा बनवलाय ना, इवन माझं बाळ सुद्धा इतक्या आवडीने खातं ना ते, फक्त त्याला तूप लावून आवडतं. चारी बाजूने हा थोडं पण सुट्टा कामा नये, सगळं प्रॉपर लावून घ्यायचं, घाई अजिबात करायची नाही. हे बघा सगळ्या पराठ्याला असं लावून झालं ना, आता काय करायचं, तुम्ही ह्याला असे मधून ना आपल्या पिझ्झा कटरच्या साहाय्याने असे 4-5 भाग करून एक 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 रोल करून सुद्धा हे करू शकता, पण मी तेवढं करत बसणार नाहीये. आता ना थोडंसं हे असं घट्ट घट्ट वाळत वाळत ना आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. मध्ये हवा नाही राहिली पाहिजे अजिबात.
हे बघा, अगदी मस्त पटकन रोल होतो हा. आणि आता चाकूच्या सहाय्याने ह्याला कट करून घ्यायचंय. एक अगदी हलक्या हाताने, नाही तर स्टफिंग आता सगळी बाहेर येईल. चाकूला थोडंसं तेल लावलं ना तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. तर आता आपण जे कट करून घेतलं ना त्याच्यामधलं मी एक तुकडा इथे घेतलेला आहे. पहिले थोडंसं पीठ टाकायचं, because जी मटारची फिलिंग भरली आहे ना ती हाताला चिटकू शकते आपल्या. आणि अगदी अलगद हाताने ना असं प्रेस करायचंय त्याला. जास्त प्रेस केलं तर मग ती मटारची फिलिंग आहे ती बाहेर आली जाते. सो तसं न करता अगदी हलक्या हाताने असं प्रेस करायचं, जेणेकरून ही मटारची फिलिंग ना अशी पूर्ण चारी बाजूने पसरली जाते. आणि एकदा असं फक्त लाटणं फिरवून घ्यायचंय. हे बघा, मस्त असा आपला ट्विस्टेड पराठा तयार आहे. बाकीचे सुद्धा आपण असेच तयार करून घेऊया. तर हे बघा, छान असे आपले सगळे ट्विस्टेड मटार पराठा तयार आहेत. सगळे लाटून घेतले मी एकदाच. आणि आता एक पसरट पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ना असं थोडंसं 3 ते 4 चमचे तेल ॲड करा, because जे बाकीचं काही उरलेलं आहे ना ते आपण नंतर वापरू शकतो. किंवा बरेच जण डीप फ्राय सुद्धा करतात, पण मी अगदी असं थोडंसं तेल टाकून ना ह्यांना छान कुरकुरीत करून घेणार आहे. तुम्ही तव्यावर करू शकता किंवा असं पॅनमध्ये तळू शकता तेलात, काहीच हरकत नाही. हे बघा, सगळे असे ठेवायचे लाईनमध्ये आणि मस्त मीडियम फ्लेमवर ना कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला ना हे असे करून तळून घ्यायचे. खूप छान लागतात राव. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, बटर लावून तळू शकता, काहीच हरकत नाही. सो आता एका बाजूने मीडियम फ्लेमवर ना ह्याला मस्त असं लालसर कलर येईपर्यंत तळू देऊया. हे बघा, आता एक बाजूला तळत आलं ना की अशी बाजूचे लेयर ना अशी फुगली जाते, बघू शकता, क्यूट अशी फुगायला लागले. आता ना चेका आपली पकड जी असते ना त्याच्या सहाय्याने मस्त असे पलटून घ्यायचेत आपल्याला. आहा, बघा कसला भारी कलर आलाय. आणि या हाय फ्लेमवर तळायचं नाही, because ना मग ते करपले जातात, काळपट डाग पडतात. सो मीडियम टू लो फ्लेमवरच आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे तळून घेऊया. तर मंडळी, हे बघा, मस्त दोन्ही बाजूने आपले ना ट्विस्टेड पराठा रेडी आहेत. मी तुम्हाला अजून एकदा ट्विस्ट करून दाखवते. हे बघा, छान असं लालसर कलरवर परतून घ्यायचे, आपल्याला अजिबात करपू द्यायचे नाहीये. मस्त असे कुरकुरीत. तुम्ही तव्यावर थोडंसं आपलं चपातीसारखं भाजलं ना तरी चालतं, पण थोडंसं जास्त तेलात परतलं गेलं ना, हे बघा मस्त अशी कुरकुरीत कोटिंग येते त्याला. आवाज तर तुम्हाला येतच असेल, थांबा मी एक जवळून दाखवते तुम्हाला. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा परफेक्ट आहे, पण मग त्यांना देत असाल ना तर तूप लावून द्या. हे बघा छान झाले. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे सगळे काढून घेऊया एक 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 करून, आणि दुसरे सुद्धा असेच तळून घेऊया.
तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात हे बघा, बघू शकता, मस्त असे ट्विस्टेड मटार पराठा तयार आहे. अगदी कमी वेळात होतात, कमी साहित्यात होतात, त्यातल्या त्यात चवीला खूप छान लागतात आणि मेन थिंग is that की आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहेत. जी लहान मुलं ना मटार खात नाहीत त्यांना असं काहीतरी बनवून द्या. खूप दिसायला सुद्धा क्यूट दिसतं आणि खायला सुद्धा सुपर टेस्टी लागतं. इवन बऱ्याच जणांना मटार आवडत नाही का ते मला सुद्धा कळत नाही अजून. मला तरी प्रचंड आवडतो, पण हे बघा ना कसलं भारी दिसतंय राव. आणि झालेत सुद्धा छान, एकदम कुरकुरीत मस्त. मी तुम्हाला एक ना असा मस्त तोडून दाखवते, थांबा. हे बघा दिसतोय. आता मी तुम्हाला एका हातात दाबून दाखवते. आवाज आला तुम्हाला? आह, गरम आहे, भाजला. पण बघा ना कसला भारी दिसतोय राव. दह्यासोबत खाऊ शकता, इवन लहान मुलांना केचप सोबत सुद्धा खूप आवडतं. कोणत्या भाजीसोबत किंवा तूप लावून असा सुद्धा खा, किंवा आपल्या ज्या चटण्या असतात ना घरात बनवलेल्या त्याच्या सोबत सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि बनवून बघा एकदा आणि मग मला कमेंट करा की कशी झालेली. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.